नमस्कार, मी सीमा मोरे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करून पुढे पाठवा. आजची बातमी ही निवडणूक विशेष बातमी आहे. श्रीगोंद्यात नेत्यांनी आवाहन करूनही मेळाव्यात खुर्चीवर पुढे येऊन बसण्यास लोकांची टाळाटाळ. पाच वर्षापूर्वी श्रीगोंद्यात कैलासवासी सदाअण्णा यांनी नुसता माईक हातात घेऊन उभे राहिले तरी लोक आपोआप पुढे येऊन बसत होते व सभा संपेपर्यंत मधून उठून जाण्याची कोणाची पण हिंमत होत नव्हती, असा दरारा त्यांनी आपल्या कामातून निर्माण केला होता. सर्व समाज बरोबर घेऊन त्यांनी राजकीय क्षेत्रात आपला एक ठसा वे उमटवला होता. पण आता तरी श्रीगोंद्यात तसा नेता होणे नाही, अशी चर्चा नागरिकांमध्ये काल एका मेळाव्या दरम्यान चालली होती. काल श्रीगोंद्यात एका पार्टीचा मेळावा होता. एक नेता सर्वांना आवाहन करीत होता की पुढे येऊन बसा, पण लोक पुढे येऊन बसण्यास तयार नव्हते. कार्यक्रम ठिकाणी येण्याची व जाण्यासाठी गाडीची व्यवस्था तसेच जेवणाची सोय, तरीही कार्यकर्ते व लोकांनी मेळाव्याकडे पाठ फिरवली. जेमतेम लोक आले होते. दोन हजार चौदापर्यंत खासदारकीची निवडणूक पन्नास टक्के लोकांना सुद्धा घेणे देणे नसायचे, परंतु मोदी साहेब आले तेव्हापासून खासदार व खासदार निधी सर्वसामान्य जनतेला माहिती झाले. असो, नगर दक्षिणमधील सर्वच उमेदवार यांना प्रत्येक गावात व मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी गेली तीन महिने फिरावे लागले. एका गावात चार पाच वेळा चकरा माराव्या लागल्या असतील. त्यामुळे सर्वच नेत्यांना आता आत्मपरीक्षण करण्याची वेळ आली आहे. नगर दक्षिणची निवडणूक प्रतिष्ठेची झाली.